चल बाई, जातो बाई मी घरी व. माझ्या याचा टाट आहे, लेकरं शाळेतून आले, लेकराचे डबे, लेकरं जेवले, ते खरकटे भांडे आहेत बाई, जातो मी घरी, घासतो ते भांडे तेवढे. माय बाई, का सरिती कुठे गेली? अव ते वावरात गेली व. हो का आला तर वावरात जायला आता सोयाबीन सोंगेले, सोयाबीन सोंग्याची धुम आहे माय बाई. वावरात जायला आहे ते. मग वावरात गेली तर का उपकार करते का? पहिल्यांदा वावरात गेली का ती? वावरात गेली. तुम्ही काले भांडे घासता? आ? आते बाई, तुम्ही म्हणसान कसं म्हणते तर, आ? मी नाही घासत घेत. आता माई सून कायला वावरात जाते, घरीच तर असते पडेल सदान कदा. पण मी नाही काही पुढची गब्बाशी नाही धुत. काऊन, काऊन धुवा? आ? केला आता लोक, बस झालं. आता का मरे लोक धंदा कराव का? आणि त्यानं काय करा, आपल्या आयत्या इस्टेटवर रेगोट्या वडाव का? हा? एवढं कमावून ठेवलं त्याच्यासाठी, मग ते का तेवढे करू नाही का? मी नाही करत, तुम्हीच कायला करता उगाच? ते म्हणते का तुम्हाला भांडे घासून ठेवत जा म्हणून? नाही व, ते नाही म्हणत गिनत. ते काले काही म्हणते व, पण मी नसतो करत, पण आता करतो. लय तिले धंदा पुरते व, लय धंदा पुरते. घरचं करते, लेकरायचं डबे डुबे लागे, त्याचा डबा करून दिला, तो ड्युटीवर गेला, लागे तिनं घरचं आवरलं, लागे सोयाबीन सोंग्याला गेली, आता तिकून येईन हेबे हेबे. मग घरचा धंदा, संध्याकाळ स्वयंपाक लय पुरते तिच्या मांग. आता तेवढं असलं नसलं उलसक तिलसक आपण करून ठेवलंय तर काय फरक पडते? दिवसभर काय धंदा नाही. आता दोन चार ताटं घासले तेवढे आणि संध्याकाळचं झाडून काढलं, तेवढाच तिले जरसा आराम. माय बाई, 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 रत्ना आते बाई. <laughs> का ताप गीप आहे का तुम्हाला? हा? नाही? <laughs> माय, तिच्या पुढे भांडे घासता का तुम्ही? माय बाई, आज लोक तुम्हाला म्हणा सुनीच्या पुढे उलसक काही करू नये. आणि आता लगे सुनीच्या पुढे भांडे घासता? माय बाई, रत्नाबाई, काय डॉक्टर गिक्षात फरक गिरक पडला काय? काही आता, अरे मी काय कुठे तिले बंगईत बसून स्वयंपाक करून राहिली का तिले खाऊ घालून राहिली? पण तेवढंच एक माणुसकी म्हणून तेवढं तर करू शकतो ना आपण. का दिवसभर बसेल राहा, ती बसा तर ती बसा, अन ती आल्यावर सबन करते मग. त्याच्यापेक्षा उलसक तिसलक आपण केलं तर काय हलकं भारी होते. तुम्ही बी लयच आता गंगाबाई लयच बोलतं. काय काय माझ्या डोक्षात गिक्षात नाही फरक पडला माय बाई. चालली बाई मी व. लेकरं घरी भल्ला दांगडो करतात मग मी नसली की. माय बाई, त्या दिवशी लयच भिनसलं काहीतरी. मला वाटते कैलास भाऊनं काहीतरीच लावलं, म्हणून तर बुडी एवढी सरकी झाली. काय झालं लेक लागे बुडी एकदम दर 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 खालीच उतरली. लय सातवी आसमानवरच होत जाय बुडी निरा. माय माय माय, बुडीचा तोरा. Bye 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 bye. बुडी घरी कल्ला करे सरितीले तर मा घरी आवाची. आता तर माय सरिती वावरात येईन तर लागे बुडी भांडे घासून ठेवते, घर झाडून ठेवते. काहीतरी गोड बंगाल आहे बाई, काहीतरी धमकी दिलीच, काहीतरी झालंच. मला नाही माहित झालं, असं कसं झालं हे? हे म्हटलं आते बाई. काय नाही म्हटलं, त्या रोजी त्या रोजी काय झालं तुमच्या घरी? नाही, मला काही माहित नाही. मले हे इमली सांगे, सरिताच्या घरी भांडण झालं, सरिताच्या घरी भांडणं झाले. मी म्हणलं काय हो बा, आपण काही कोणाच्या घरात नाक खुपसत नाही बाई. मग तुम्हाला तर माहित आहे, माझी सवयच नाही ते, मला पटतच नाही ते. मी कधीच कोणाच्या दारात उभी नसतो, तुम्हाला तर माहित आहे. काय झालं पण तुमच्या घरी? सरितीनंच काही केलं अशीन नाही? लयच आहे ना बाई तुमची सून, खरं ना आते बाई, तुम्हीच व्हा म्हणून तिचा निभाव लागला, नाही तर खरं ना तिच्या मायबापाच्या डोक्यात कांदेच असते हो माय बाई. लय सज्जत बाई आहे ना बाई, तुमचं पापस अशी सून भेटती. काय झालं आते बाई त्या रोजी? नाही हो, त्या रोजी सरितीचा काही दोष नव्हता. ते आता उगाच आता ते तुला तर माहित आहे शुभ्या किती आगाऊ आहे. मलाही चुकलं जरसं. आता काय आलंय म्हणा, आता लेकरू होय, खायची गोष्ट. त्याचे माय बिस्किटाचं पाकिट आणलं त्याच्या बापानं त्याच्यासाठी, आणि म्या घेतले ते बिस्किट, आणि तो नाचला थय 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 थय. म्हणून मग ते सुब्याचं मा जरसं भनसलं, तर मग माच चुकलं. आता त्या पोट्ट्याच्या नादी लागून काय हे करा, म्हणून ते. नाही तर सरितीचा काही नाही हो माय. सरितीचा आता उगाच, म्याच उगाच तिले बोलली, तिचं काही घेणं नव्हतं हो माय बाई. ते घरीही नव्हती खरं तर, ते जायला होती कुकडे जायला होती तर म्याच फालतूच तिले माय हे केलं. अन तिचा काही नाही हो माय, तिचा काही दोष नाही. माय बाई, काहीतरी लय चाबी दिली बुडीले, बुडी इतकी माणुसकी झाली. आते बाई, किती म्हणलं दोष नाही, दोष नाही, ते घरी नव्हती म्हणून काय झालं? तिचंच पोरग वय, हा साप सफोला, हा सरपाचं पिल्लू, दुसरं काय आहे? फणा ते काढणारच आहे, किती दूध पाजा आपण. त्याची माय घरी नव्हती तरी शिकवण शेवटी मायचीच होती ना. आ? आता तुम्ही म्हणता शुभ्यानं असं म्हणलं, शुभ्यानं तसं म्हणलं. शुभ्याचं तोंड होतं, पण शब्द शेवटी सरितीचेच होते. तिनंच म्हटलं अशीन, तेच म्हणत अशीन ना लेकराले, बुडी खाते, बुडी खाते, तुमचं बिस्किट खाते, तुमचं भातकं खाते, म्हणून पोरानं म्हटलं. नाही तर लेकराची काय हिंमत? आ? तुमचाच नातू आहे तो, तुम्हाला का खायला नाही म्हणत होता का? त्याच्या मायनं शिकवलं अशीन त्याले. तुम्ही लय साधे हा बाई आते बाई, तुम्हाला काही कळत नाही. मी म्हणतो सरितीच समजाय बोलणं. मग शुभ्याले पुढे घालते ते आणि स्वतः मागं राहते. नाही वा, नाही, तसं नाही. सरितीचं मन नाही तसं. आता पाहिलं नाही, इतक्या वर्ष झाले तर सरितीनं मला काही उन्हं धुणं केलं नाही. खाय प्यायच्या बाबतीत काहीच नाही. तसं होत असेल आमचं दोघी सासू सुनाचं ठासठूस, पण खाय प्यायच्या बाबतीत सरिती मला काही अंतर देत नाही. देते, काही बी देते, त्याचं काही तसं काही नाही ते. आता त्या दिवशी आता घर वय काय चालूच राहते. बरं चाल बाई, येतो बाई गंगूबाई, मला धंदा पडला आता, धंदा करतो माझ्या जरसा. थांब ना. <laughs> ते काय झालं ते बाई? तुम्हाला बोलली गेली वाटते नाही सरिती? बाई, आजकालच्या सुना काय म्हणा बाई, आता तुम्हाला काय सांगू मी, माई तशीच आहे माय बाई. मी हो म्हणूनच बरं आहे आमच्या घरी, नाही तर धो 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 तमाशाच असता, नाही तर जिकडे तिकडे बोंब. पण आपण हाव ना माय साजऱ्या स्वभावाचे, साजऱ्या संस्काराचे, म्हणून चाललं समद. नाही तर माय घरचे दसा तशीच आहे. काय म्हणू आता. आती बाई, तुम्हाला कैलास भाऊ बोलले गिल्ले का माय? नाही, बायकोचं ऐकून माय पोरं तसेच वागतात ना. मग घे आता तुमचं काय म्हणू माय बाई मी, तुमचं पोरगं लय साजरं मा, हे दुग्गड बोलायचं. मग गे बायकोनं काही हो म्हणलं की मला बोलते. काय सांगू तुम्हाला मी आता, निरा बायकोचा बैल हाय ना बाई, कायच करा. कैलास भाऊ ना काही म्हणलं गिनलं का तुम्हाला? नाही नाही. हं, मा कैलास, हं, मा कैलासा तर मला काही म्हणत नाही माय, देवच आहे मा कैलासा, काहीच बोलत नाही मले. <laughs> माय बाई, मले बोल ना लयच दूर. नाही नाही, मा कैलासा काहीच नाही म्हणलं. मा कैलासा काय काय म्हणेन? हा, मग सरितीनंच म्हटलं असेल काही नाही. आजकालच्या सुनाबाई बोलायला काही कमी नाहीत नाही बाई, लय खाडून पाडून बोलतात बाई सासाईले. माय नवऱ्याच्या देखता भल्ल्या ताल तोडतात. आते बाई चहा पे ना, आते बाई ताट वाढू का, जेवता का, आणि खाना आणि बस ना, आणि राहू द्या धंदा मी करतो. नवऱ्याच्या देखता ताल तोडतात आणि नवरा बाहेर गेला की लागे माय बाई आपल्यावर सारख्याच होतात निराशा. पाहिलं माय, माहित नाही का मले? सरितीने तसंच काही करून राहिली अशी नाही. तशी म्हणसाना ते बाई, सरिती काही एवढी गरीब नाही, खाली मुंडीत पाताळ ढुंडी लयच आहे नी रे. तिचं न मात उलसक बनत नाही, मा पटतच नाही तिच्या संग, आपल्याला पटतच नाही ते. तिचा काही स्वभाव आहे साजरा नाही काही. तेच बोलले तुम्हाला नाही काही? काय म्हणे, काय काय म्हणे, घर गिर सोडून जातो म्हणे काय? जा म्हणा लागत होतं तुम्ही, निघ म्हणा माझ्या घरातून सध्याच्या सध्या, माच होय म्हणा. मग आते बाई, तुमचंच आहे घर, तिनं का लग्नात अन्नात आणलं का? तुम्ही भिऊ नका तिले. अ माय बाई गंगूबाई, तुम्ही काय काळजी नका करू. <laughs> मा घरी काही घोर नाही. हे पा, मा कैलासा तर काहीच काही म्हणत नाही. अन उगाच काय आले माय सुनवारीचं नाव बदनाम करा. सरितीचं बी काही नाही हो माय म्हणणं, ती काही मला धमकी गिमकी देत नाही हो माय बाई, काही देत नाही धमक्या ना धमक्या ना, काही बोलत नाही मला. मीच बोलतो उलट तिले, ऐकून घेते मुठू मुठू. पण आता तेवढं आपण आता दोन भांडे घासले आणि घर झाडलं तर काय आपले हातपाय मोडतात? तेवढाच व्यायाम होते. आ जेवढं चालून चालू राहता ना धंद्या पाण्यात, तेवढं आरोग्य चांगलं राहते म्हणलं. हातपाय जराशे जागेवर राहतात, बसू बसू उलट अंग तर ठारते, बिमाऱ्या लागतात म्हणलं. तुम्ही बी आता उलसाक तिलसाक काही ना काही धंदा करत जा. लय सुनेच्या भरोशावर पाहू नये, बसू बसू म्हटलं बिमाऱ्या लागतात गंगूबाई. व्यायाम व्यायाम कराच लागते.
म्हणून आता मी बी करतो बाई जरसा, आणि तुम्ही करा. आणि मा घरची काही काळजी करू नका. मा घरी लय पद्धतशीर काम आहे. काही नाही, माय सूनगिन्न काही म्हणलं नाही माय बाई. उगाच लोकाचं लेकरू आहे म्हणून तिच्यावर काय बोल द्या. आणि मा पोरगं तर मले काही बोलतच नाही. श्रावण बाळच आहे मा कैलास, आता काहीच मले हो नाही म्हणत, मा असं का तसं असंही म्हणत नाही. तुम्ही काही काळजी नका करू. माय बाई, दाल में कुछ काला नहीं, यहाँ तो पूरी की पूरी दाल ही काली है. ही रत्नी बुढीच होती ना? अति कोणी नाही आहे, मी सपनात तर नाही? कोणी चिमटा घेता का मले? बाई, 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 रत्नी बुडी जर एवढी सुधरली तर आमच्या गावाचा टाइमपासच बंद झाला. आता ट्रेलर कुठे पाहत जाव माय बाई? बातच झमके रत्नी बुडीच्या घरी आणि मस्त दिवसभर एन्जॉय होय. सासू नाही तर तू तू मी मी, तू तू मी मी सुरूच राय. आता रत्नी जर एवढी सुधरली, या बुडीला काय लागलं माय बाई? हा, काहीतरी झोंबलं बुडीले. बिमार गिमार आहे, बुडीच्या डोक्यात ताप गेला म्हणून ती अशी बडबड करून राहिली. एवढी साजरी? <laughs> मला तर विचारच येऊन राहिला, बुडीच होय नाही का मी सपनात हाव? कोणतरी चिमटा घे ना मग मले. चल, आता ना पहिले घटस्थापनेची तयारी करतो माई. जरशी पूजापातीचे सामान गिमान काढून ठेवतो. यायचं झाला आता नाश्ता पाणी, स्वयंपाकही करून ठेवला यायचा आता. आता बसतो मी पूजेले. आरतीचं ताट कुठे ठेवलं हो मी?
अरे, म्या काय म्हटलं?
आता अजून म्हटलंच का तुम्ही काही? काय म्हटलं? काय म्हणता? काय पाहिजे आता? चाय तर करून दिला, नाश्ताही दिला, स्वयंपाक व्हायलाय. आता पूजा करतो म्हणलं माई.
अरे, म्या म्हटलं ते मा दस्ती नाही दिसून राहिले ते दुपटा. दुपटा धुतलं नाही वाटते मा कालचं. दस्ती नाही, काहीच नाही जाती.
माय बाई, दुपटाही धुतलं, ते दस्ती धुवून ठेवायला आणि ती पलंगाच्या वदरच्या कोनाड्यात असताय त्या रॅकमध्ये जपा.
दे ना व, दे ना तेवढं. पाहिलं ना म्या, मला दिसलं नाही म्हणून मी तुला आवाज देऊन राहिलो. त्या दुसऱ्याच्या इकडे ठेवलं असेल कुठे, तर ते नाहीच आहे ते.
चला, कोई काय तुम्हाला हातानं कोणती वस्तू घेता येईल? चला, आता पूजेचा टाइम झाला, मला शांततेनं पूजा करू द्या. तुम्ही आता वावरात चालले, हा? वावराची दोरी घेऊन मी येणार नाही. मला उपास आहे, मला नवरात्राचे घट मांडा लागतात, मला उशीर होते आज. मुकाट्यानं जेवायला घरी ये जा.
हो ना हो, येतो ना, येतो बरोबर मी. तुला तू उपासच असेल ना? फराळायला काही आणलं का? फराळाचं पाहिजे तू, उपाशी नको राहू बा. अजून तो मग बीपी लो होते न तो ऍसिडिटी होते, फालतू घर करतं. मी तर म्हणतो राहू दे, उपास करूच नको, नाही तर तशीच पूजापाती कर. का दर साल उपास केलेच पाहिजेत का?
नाही, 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 मला नका शिकू तुम्ही, मी मा करतो बरोबर. माझ्यानं उपासही होतात, समजवते. फराळ पाण्याची समधी सोय केली मी, अन काही करू नाही. मी करतो बरोबर. माय बाई हो, का हो या दुपट्याला कोण तोंड पुसलं हो?
तू आज केलं असेल ना मग, काय हात पुसले त्याले धंद्याच्या गडबडीत. अन ती कसं आलं, तू तर म्हणतं की तिकडे धुवून धावून ठेवलं तुला, म्हणून आता ती नाहीच आहे ती.
खोटं बोलू नका. तुम्हीच हात पाय धुवून आले, नेले तोंड पुसलं आहे ना? अन ती टाकून दिलं. मुळात कोण पुसणार आहे? तुम्हाला सवय आहे, काही हातात सापडलं की त्याला तोंड पुसता. साजरं म्या काल धुवून धावून ठेवलं, हे केलं. जा आता जा, दुसरं काही घेऊन जा, नाही हे नसन तर हे नाही जा. आता मी वक्तार धूत घेत नाही बरं. जा, काही नाही होत, जा घेऊन. माई पूजा राहिली. दरवाजा उघडून नका घेऊ, राहू दे जा उघडाच. पूजा करतो मी, दरवाजा उघडेच राहू दे जा, काही घर नाही.
अहो, मांजर गिंजर येईन ना?
काही येत नाही, येऊ आली तर म्या झाकून ठेवलं. पूजा मांडतो मी इकडे, का दरवाजे लावून घेता का? नाही नाही, राहू द्या.
चल मग मी जातो, हेच नेतो बा. हे दुपट होय का हा धर्म होय, मला समजून नाही राहिलं. काय बाई आहे निरा, एक दुपट नवऱ्याचं धुवून नाही ठेवलं जात चकचक. चालले मोठी पूजा करायले. घेतो मी 2 वाजता जेवायले.
हो जा या. किती काही केलं तरी यायचं काही नाव नाही निघत. काही पाहिलं तर हे नाही केलं, ते नाही केलं. जाऊ तिकडे माडोक्स नको भरू, मला घट मांडायला लागतात बाई. चल बाई, देवाची पूजा करायला लागते. घट मांडतो बाई. घटस्थापनेला किती उशीर लागते या माणसाला काय आहे? सकाळपासून उठेल आम्ही. एकलीच असलं की लय पुरते ना. <laughs> तुम्ही मांडत असता का घट तुमच्या घरी? असं काय, काही जण घट मांडतात, काही जणांच्या घरी असते ते पद्धत, जुन्या असलं तर असते घटात घट, नाही तर काही जण दिवे बी लावतात. हो, नुसतं अखंड दिवा लावतात. मी तुम्हाला सांगतो, हे पा, तुम्ही जर घट नसान मांडत ना तर काही घोर नाही, पण अखंड दिवा navratri त 9 दिवस आपल्या घरात जळलाच पाहिजे. यानं सगळे विघ्न असंतुष्टी सगळीच निघून जाते घरातली. <laughs> साजरं राहते. म्हणतात ना, जेवढा दिवा जळो तेवढं माणसाचं विघ्न टळो, असं असते ना. लाव जा, लाव जा. सगळं आपली बरोबरी असली की बायाचं तर भल्लं राहते, माझ्या सतरा पत्रा अडथळे. <laughs> सगळं बरोबर येशील ना तर लावून द्या घरात दिवे. अन नशी नाही ना, मी तुम्हाला ते सांगतो, तुम्ही मग म्हणसान की आता आमचं तर असंच आहे आणि तसंच आहे. हे पा, तुमच्याच्यानं घरी दिवाई लावणं झाला नाही, घटही मांडणं झाला नाही, तर काय करा, तुमच्या जवळपास देवीचं मंदिर असेल की नाही, त्या मंदिरात पावभर तेल, एक कापुराची डबी, एक अगरबत्तीचा पुडा, एक माचीस आणि लागे राळ. राळ लय महत्वाची असते बरं. हो, राळ जायत असताना तुम्ही navratri त, हो, आणि ते राय 100 ग्रॅम, जितके आपल्या परीनं जसं समजा, असं मी तुम्हाला अंदाज सांगला जसं तसं नेऊन द्या. आणि साखऱ्या द्या प्रसादाचा. त्या मंदिरातही तेल जळते, ते आपलंच आहे, है की नाही? जर आता नाही जमलं बा, आमचा अडथळाच आहे बा, आम्हाला नाही अखंड दिवा लावला जात, कारण लय घरी एकट्याच बाया असतात. मग दिवा लावतोय म्हटलं तरी लय पाहा लागते. 9 दिवस तो अखंड दिवा असते, दिवा गेला नाही पाहिजे, लय असते की नाही? असंही केलं तर चालते.
चला, मी मांडतो घटस्थापना. हो, तुम्हा सगळ्याले navratri च्या लय साऱ्या शुभेच्छा. गरबा गिरबा खेळत असता की नाही? हो, आमच्या इकडे आहे ना, पण आता औंधा काय बाई, कोणाचं पायाचं खेटर कोणाच्या पायात नाही. <laughs> पाहू आता काय मेळ येते तर करू तर खरीच, बिना करायचं थोडी राहणार आहे. पण म्हटलं तुमच्या इकडे कसं काय असते सांगा बरं मला कमेंटमध्ये सांगा. अशी आम्ही गप्पेल राहिली माई घटस्थापना, मांडतो बाई पूजा, मुहूर्त निघून चालला ना. जय अंबे मात की जय.